राष्ट्रवादीच्या दोन गटांमध्ये चांगलीच जुंपलेली आहे. भाजपसोबत जाण्यावरून हसन मुश्रीफ आणि जितेंद्र आव्हाड यांच्यातही जुंपली आहे. भाजपसोबत जाण्यासाठी जितेंद्र आव्हाडांनीच पुढाकार घेतला होता असा दावा हसन मुश्रीफांनी केलाय. त्याला जितेंद्र आव्हाडांनीही उत्तर दिलंय.
तेव्हा ते म्हणाले की हे सगळेजण आता कमळावर लढणार आहेत, आर एस सीची बैठक झाली, सगळे यालाच करते होय. ते विनाकारण ते आता इतके म्हणजे हे झालेले आहेत, एकाकी पडलेले आहेत, त्यांना त्यांच्या पक्षातही कोण विचारत नाहीत आणि कोणी विचारत नसल्यामुळं ते थोडेसे भ्रमिष्ट अवस्थेत आहेत.
शिंदे साहेबांची फूट पडली तेव्हा सगळे आम्ही एक यांच्या केबिनमध्ये जमलो, अजितदादांच्या, आणि पवार साहेबांना पत्र लिहायचं ठरलं. मी वारंवार हे महाराष्ट्राला सांगतो, मी पत्रावर सही केली आणि बाहेर आल्यावरती मी जयंत पाटलांना सांगितलं की साहेब, ही ही सही माझी मान्य नाही, मी काय हलणार नाही. आणि जयंत पाटील ही त्याच विचाराचे होते, त्यांनी ते पत्र पवार साहेबांना कधी दिलंच नाही.